नमस्कार, ऑनलाईन क्लासरूममध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध लेखन. विषय आहे संगणक माझा सोबती, Computer is my companion. चला तर आपल्या या निबंध लेखनाला सुरुवात करूया. संगणक माझा सोबती. एकोणीसशे सत्तर सालात हिंदुस्थानात संगणक आला. झटपट काम करणारे जादूचे यंत्र अशी कीर्ती असलेला हा संगणक इंग्रजी पुस्तकात धडा म्हणून होता. त्या काळातला संगणक अत्यंत कमी स्मरणशक्ती साठवणारा भल्या मोठ्या आकाराचा होता. त्यात विशिष्ट पंच कार्ड वापरले जायचे, म्हणजे एक सिम कार्ड पद्धतीचं एक छोटंसं कार्ड असायचं. आता लॅपटॉप, टॅब असे छोटे छोटे आणि भरपूर स्मरणशक्ती असलेले संगणक जागतिक जीवनाचा महत्त्वाचा अंग होत चाललेले आहे. इथे स्मरणशक्ती म्हणजे त्याची मेमरी. या जुन्या आठवणींवर जुन्या कमी स्मरणशक्तीच्या फ्लॉपी, सीडी वापरात असणारे मोठे मोठे संगणक भंगारात जाऊन छोटे छोटे जास्त स्मरणशक्ती साठवणारे संगणक या भूतलावर अवतरले आहेत. स्टीव्ह जॉब्स याने हा संगणक स्वतःच्या वडिलांच्या गॅरेजात बनवला तेव्हा त्याची किंमत सहाशे सहासष्ट डॉलर म्हणजे भारतीय करन्सी म्हणजे चलनानुसार साधारणतः अठ्ठावन्न ते साठ हजार रुपये मध्ये एवढी होती. K B, M B, G B, T B करता संगणक स्मरणशक्ती वाढवत गेला. हे त्याचे स्मरणशक्ती म्हणजे मेमरीची नावं आहेत. त्याचा जगातील वापरही वाढत गेला. नेट, फेसबुक, व्हॉट्सअप, आयपॉड अशी उत्क्रांतीही वाढत गेली. संगणकाने मानवी जीवनातील सर्व क्षेत्र कमी वेळात व्यापून टाकली. त्यामुळेच माणसाच्या जीवनशैलीचा चेहरामोहराच संगणकाने बदलून टाकला. आणि आता तर संगणकाच्या करामतीने खरा चेहराही बदलणं शक्य झालं आहे. त्यामुळे त्याचा उपयोग जास्त प्रमाणात सिनेमासृष्टीत व्हायला लागलेला आहे. ऑस्कर विजेते साठ वर्षीय अभिनेते जेफ ब्रिजेस यांनी पुन्हा एकदा तिशीतल्या तारुण्यात नेण्याचे काम संगणकाने केले आहे. त्यामुळे हा साठ वर्षीय म्हातारा तिशीतला तरुण म्हणून चित्रपटात काम करणार आहे. आतापर्यंत एखादी व्यक्तिरेखा सिनेमात लहानपणापासून वृद्धत्वापर्यंत दाखविताना किमान तीन जणांना तरी साकारावी लागत असे आणि त्यामुळे काही बारकावे नजरेआड करावे लागत असत. संगणकातील सर्वात नवीन आणि धक्कादायक क्रांती आपल्यासमोर ही आहे. हिंदुस्थानात संगणक आला तेव्हा परदेशात राहणारी आपली मुलं रोज रात्री आपल्याशी बोलू लागली. तिथे काय करत आहेत ते घर बसल्या दिसू लागली. त्यामुळे मुलं लांब गेल्याचं दुःख कमी झालं. मुलं घरातच असल्याचा भास होऊ लागला. त्यामुळे सुख दुःख वाटता आली. ही हिंदुस्थानातील आई-बाबांना एक पर्वणीच ठरली. जे काही मनात आहे ते संगणकामुळे दाखवू व बोलू शकली. संगणकावर आपले विचार, कथा, कविता, पाककृती, गोष्टी लिहिता येतात.
त्यासाठी प्रकाशकाची किंवा वृत्तपत्रकारांची गरज लागत नाही. प्रसिद्धीसाठी कुठल्याही माध्यमांची गरज नाही. जो संगणक वापरतो तो ती माहिती वाचू शकतो आणि आजच्या घटकेला संगणक न वापरणारा मिळणंच कठीण झालं आहे. त्यामुळे संगणक माणसाचा मित्र, सोबती झाला आहे. पुस्तक वाचा, गाणी ऐका, चित्र काढा, पत्ते खेळा किंवा इतरही विविध खेळ खेळा. एकाच वेळी बऱ्याच व्यक्तींशी चॅट करा, स्वतःची कामे करा, हिशोब ठेवा किंवा दुसऱ्याकडून माहिती मिळवा. आपल्याकडील माहिती दुसऱ्याला पोहोचवा अगदी क्षणात शक्य झाले आहे. आज संगणकाचा आकारही लहान म्हणजे आपल्या तळहाताएवढा झाला आहे आणि किंमतही पहिल्यापेक्षा खूपच कमी झालेली आहे. ज्यांना टाईप करायचा कंटाळा आहे त्यांना संगणकावर विशिष्ट पद्धतीने लिहिता येतं. लिहिलेलं जतनही करता येतं, पुस्तकरूपी छापताही येतं. किती गोष्टी हा संगणक करतो. जादूचं कपाट म्हणावं इतकं मजल ह्या संगणकाने मारली आहे. आपण जाऊ तिथे त्याला बरोबर नेता येतं. खऱ्या अर्थाने संगणक माणसाचा सोबती झाला आहे. आपल्याला हव्या त्या भाषा निवडीचं स्वातंत्र्यही त्यात उपलब्ध आहे. त्यामुळे मराठी माणसे संपूर्ण मराठीतून संगणकावर काम करू शकतात. पूर्वी इंग्रजी येणारच त्यावर हक्क दाखवायचे. भाषा निवडीच्या स्वातंत्र्यामुळे घराघरातून लहान मोठ्यांचा, वृद्धांचा संगणक सोबती झाला आहे. आता तर इंग्रजीतून टाईप केल्यावर ते आपोआप मराठीत बदलते. हा बदल तर क्रांती घडवत आहे. असा हा संगणक लहान थोरांचा खऱ्या अर्थाने सोबती, मित्र बनला आहे. माणसाची विचारशक्ती इतकी भन्नाट आहे की अजूनही भरपूर बदल संगणकात सतत होत राहतीलच, यात शंकाच नाही. खरोखरच संगणक आपला सोबती झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला संगणक माझा सोबती हा निबंध आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.